दिल्लीनंतर अयोध्येतील राम मंदिर उडवण्याचा होता कट. दिल्ली स्फोट प्रकरणातील आरोपींच्या चौकशीतनं माहिती समोर. अयोध्येसह काशी सुद्धा होतं दहशतवाद्यांच्या रडारवर. दिल्ली स्फोट प्रकरणाच्या तपासासाठी विशेष टीम गठीत. एनआयएची 10 सदस्यांची टीम करणार तपास. एडीजी विजय साखरे यांच्या नेतृत्वाखाली चौकशी सुरू. दिल्ली स्फोटावर अल फलाह विद्यापीठाचं स्पष्टीकरण. ताब्यात घेतलेल्या आरोपी डॉक्टरांशी कोणताही संबंध नाही, कोणतेही रसायन साठवलं नाही, विद्यापीठाचं स्पष्टीकरण. भूतान दौऱ्यावरनं परतताच पंतप्रधान मोदी जखमींच्या भेटीला. दिल्लीतल्या LNJP रुग्णालयामध्ये मोदींकडनं जखमींची विचारपूस. दिल्ली स्फोटामध्ये जखमी झालेल्या नागरिकांशी मोदींचा संवाद. कोल्हापुरात भोंदूगिरीचा कहर, अघोरी प्रकार उघड. चुटकी वाजवून भूतबाधा आणि करणी करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकाचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ समोर. शिर्डी द्वारकामाईत मुलाच्या एका डोळ्याचा अंधपणा गेला. उत्तराखंडच्या कुटुंबाचा दावा. माजी विश्वस्तांकडनं सत्कार. कथित चमत्काराला थारा नको, अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका. दुहेरी खुनानं सांगली हादरली. दलित महासंघाच्या अध्यक्षपदाची वाढदिवसाच्या दिवशीच हत्या. शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या हल्लेखोरांकडनं खून. प्रतिहल्ल्यामध्ये हल्लेखोराचीही हत्या. हल्ल्याचा CCTV समोर. लग्नाच्या स्टेजवर नवरदेवावरती जीवघेणा हल्ला. बडनेरा शहरातील घटना. जुन्या वादातनं नवरदेवाच्या मित्राकडूनच हल्ला. नवरदेवाच्या नातेवाईकांकडनं आरोपीच्या घराची तोडफोड. तुळजापूरमधल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीचा भाजपत प्रवेश. प्रवेशावरनं खासदार सुप्रिया सुळेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र. प्रवेशासंबंधी तातडीनं कारवाई करण्याची मागणी. शिवसेनेसंदर्भातली सुनावणी पुन्हा लांबणीवर. शिवसेना पक्षचिन्हाबाबत पुढची सुनावणी 21 जानेवारीला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. Pune जिल्ह्यात जेजुरी फुरसुंगी दौंडमध्ये दोन्ही पवारांचा पक्ष एकत्र लढण्याची शक्यता. कोल्हापुरातल्या चंदगडनंतर पुण्यातही पुनरावृत्ती. पार्थ पवार जमीन प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीसाठी अजित पवारांनी राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांची मागणी. पार्थ पवारांवर FIR दाखल करण्याचीही मागणी.